आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने “शब्द शिवसेनेचा” हा विकास अजेंडा आज जाहीर केला. केवळ आश्वासनांपुरती मर्यादित न राहता पुण्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम करणारा जाहीरनामा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत पारंपरिक पक्षीय समीकरणांऐवजी विकास विरुद्ध प्रशासन कार्यक्षमता असा सामना रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खडकवासला हे नुकतंच आत्ता महानगरपालिकेच्या आतमध्ये आलेलं आहे, जेणेकरून खडकवासल्यातील जे काही रस्ते असतील, वाहतूक सुविधा असतील, ओढे नाले असतील किंवा कचऱ्याच्या ज्या काही समस्या असतील त्या त्याच्यावरती आत्ता महानगरपालिका काम करत आहे. त्याचप्रकारे महानगरपालिकेची आत्ता इलेक्शन लागलेली आहे. इलेक्शन लागले असताना महानगरपालिकेमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची जी शिव शिवसेना आहे त्या शिवसेनेमधील जे काही उमेदवार आहे त्यांची जी कामगिरी पाहता त्यांनी आराखड्यामध्ये बरीचशी कामं दिली आहे. त्याच्यामध्ये युवकांसाठी आणि युवतींसाठी बरेचसे औद्योगिक आणि रोजगार निर्मिती करून देण्याचं त्यांनी त्याच्यामध्ये दाखल केलेलं आहे. महानगरपालिकेने खडकवासल्यापासून ते विमाननगरपर्यंत मेट्रोची जी आराखड्यामध्ये जे काही रचना रचलेली आहे त्याच्यामध्ये युवकांना आणि इतर सर्व वर्गांना त्याचा फायदा होणार आहे, ज्याच्यातून पुणे महा पुणे सिटीसारख्या शहरामध्ये जाण्यासाठी फास्ट आणि जलद गतीने याचा उपयोग होऊ शकतो.
महिलांच्या प्रगतीसाठी आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी शिवसेना नेहमीच कार्यरत असते. एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसारख्या योजना राबवून गोरगरिबांचे हात बळकट करण्याचे काम केलेले आहे. तसं बऱ्याच योजना आहेत जी त्यांनी राबवलेल्या आहेत. गोर अशा एक निवडणुका नाही आहेत, अशा अनेक निवडणुका आहेत ज्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी महिलांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या पाठीमागे कायम महिला उभ्या असणार आहेत आणि त्यांना कायम त्यांचा पाठिंबा असणार आहे.
शिवसेनेच्या जाहीरनाम्यामध्ये महिला बच महिला बचत गटासाठी पन्नास हजाराची मदत केली आहे. त्यामुळं महिलांच्या अनेक समस्या सुटणार आहेत.